अब गोली का जवाब तो गोले से देंगे. सामान्य निरपराध वीस हजार लोक मारले गेले. सीमेवर लढणारे सैनिक लष्करातले साडेसहा हजार मारले गेले. जवान, त्यांच्या मृत्यूचा हिशोब मागताय? हा देशभक्ती नाही, ही देशद्रोह आहे. बाळासाहेब असते ना तर तुमचा कोर्ट मार्शलच केला असता आणि तुम्हाला तुमची जागा दाखवली असती. तेव्हा जेव्हा पापाचा घडा पूर्ण भरतो आणि मग सहन करण्याच्या पलीकडे आपण जातो, त्यावेळेस मग आम्ही ऍक्शनला रिॲक्शन देतो. ती आम्ही दिली. परवा पहलगाम गेल्या महिन्यात पाकड्यांनी आपल्या आया बहिणींचं कुंकू पुसलं, आपल्या आया बहिणींचा सिंदूर पुसला. तेव्हा कुठं गेलं होतं तुमचं देशप्रेम? तेव्हा कुठं गेलं होतं तुमचं मराठी प्रेम? कुठं गेलं होतं बहिणींवरचं प्रेम? ऑपरेशन सिंदूर झालं, दहशतवाद्यांचे हड्डे अड्डे भारतीय लष्कराने उद्ध्वस्त केले. फक्त वीस मिनिटात हवाई दलाच्या विमानांनी वीस मिनिटात पाकिस्तानची चरबी उतरून टाकली. हमारी फौज ने और मोदी जी ने पाकिस्तान के घमंड को तोड़ा है. ओ पाकिस्तान, ये कांग्रेस का हाथ नहीं, ये मोदी जी का हथौड़ा है. लक्षात ठेवा, आता पूर्वीचे दिवस गेले. मगाशी श्रीकांतनी सांगितलं की किती हमले झाले तरी सुद्धा कधीही भारत सरकारने यापूर्वीच्या दोन हजार चौदा पूर्वीच्या कधी ऍक्शनला रिॲक्शन दिली नव्हती. पण ह्या देशाचे प्रधानमंत्री म्हणाले, अब गोली का जवाब तो गोले से देंगे, ईट का जवाब पत्थर से देंगे और दुश्मन के घर में घुस के मारेंगे. ही बोलायची हिंमत कुठल्या प्रधानमंत्र्यांनी दाखवली मला सांगा किती? आणि राहुल गांधी, काँग्रेस अशा प्रधानमंत्र्यांचा एकेरी उल्लेख करतात, त्यांच्यावर आणि लष्करावर अविश्वास दाखवतात. आपल्या लष्करावर, आपल्या प्रधानमंत्र्यावर त्यांना विश्वास नाही, त्यांना पाकिस्तानच्या अध्यक्षावर विश्वास आहे. मला नाही, संपूर्ण एकशे चाळीस कोटी जनतेला ऑपरेशन सिंदूर बद्दल अभिमान आहे. आपल्या लष्करी सेनेबद्दल अभिमान आहे. या देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या बद्दल पण अभिमान आहे. बाळासाहेब असते तर मुक्त कंठाने त्यांना शाबासकी दिली असती, परंतु शाबासकी जाऊ द्या, ही कद्रू माणसं आरोपाशिवाय करणार काय दुसरं. आणि म्हणून भारताने पराक्रम गाजवल्यानंतर काँग्रेसच्या राहुल गांधींना आणि या बाकी उबाठा बिबाटाच्या चमच्यांना प्रश्न पडलाय, किती विमानं पडली, किती मिसाईल पडले, किती ड्रोनचं नुकसान झालं, किती नुकसान झालं. अरे भारतीय लष्कराच्या पराक्रमावर शंका घेताय? भारतीय लष्कराने पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलं आणि आपण टार्गेटेड आपण टार्गेटेड हल्ला केला, प्रिसाइज अटॅक केला. आपण फक्त आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले, आपण कुठल्याही सामान्य नागरिकाला मारलं नाही. मग तुम्ही पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांवर विश्वास दाखवताय? हा खरं म्हणजे देशद्रोहापेक्षा हा त्याच्यापेक्षा देखील छोटा गुन्हा नाही. खरं म्हणजे हा एक प्रकारचा देशद्रोहच आहे. आपल्या लष्करावर अविश्वास दाखवणं हा एक प्रकारचा देशद्रोह आहे. कसले हिशोब मागताय? अरे सव्वीस अकरा मध्ये जे लोक मेले बॉम्ब स्फोट मध्ये, साखळी बॉम्ब स्फोट मध्ये जे लोक आपले निरपराध लोक मेले, त्यांच्याबद्दल कधी विचारणा केली? गेल्या अनेक वर्षात सामान्य निरपराध वीस हजार लोक मारले गेले. सीमेवर लढणारे सैनिक लष्करातले साडेसहा हजार मारले गेले. जवान, त्यांच्या मृत्यूचा हिशोब मागताय? त्यांच्या मृत्यूचा हिशोब मागताय? तो नाही मागत. तुम्ही किती नुकसान झालं हे सांगा. अरे ज्याने जीवाची बाजी लावून हे काम केलं, पराक्रम केला, त्यांना शाबासकी द्यायचं सोडून तुम्ही त्यांच्यावर शंका उत्पन्न करताय, अविश्वास व्यक्त करताय.
मी तर म्हणेन, तुम्ही भारतीय आहात की पाकिस्तानचे एजंट आहात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पाकिस्तानची बोली तुम्ही बोलताय, तुम्हाला काय निशाने पाकिस्तान किताब मिळवायचंय? निशाने पाकिस्तान, पाकिस्तानची बोली बोलताय देशात राहून, आणि तुमच्या वक्तव्याचा वापर करून पाकिस्तान देशाची बदनामी जगभरात करतेय. मग ते राहुल गांधी असतील नाही तर आणखी कोणी असतील, बाळासाहेब असते ना तर तुमचा कोर्ट मार्शलच केला असता आणि तुम्हाला तुमची जागा दाखवली असती. इथं मी सांगतो आपल्याला, इथं जे वक्तव्य करतात ते पाकिस्तानमध्ये पाकिस्तानचे लोक दाखवतात, जगाला दाखवतात की हे बघा तुमच्या देशातलेच लोक काय म्हणतात. हे म्हणतात पाकिस्तान में राहुल गांधी क्यों व्हायरल है. पाकिस्तानमध्ये त्याची एवढी मोठी लोकप्रियता झालेली आहे. आणि त्याचबरोबर दुसरं एक त्याच्यामध्ये आहे की हा एक आहे, काय म्हणाले, How did Rahul Gandhi become a hero in Pakistani media? अरे तुम्ही पाकिस्तानमध्ये हिरो झाले इथे भारताच्या विरुद्ध बोलून. तुम्ही पाकिस्तानमध्ये जर हिरो झाला असाल तर पाकिस्तानमध्ये तुम्ही हिरो आणि भारतामध्ये झिरो. ही भारतातली जनता तुम्हाला केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हे वक्तव्य तुम्ही जाऊन करता देशाच्या प्रधानमंत्र्याच्या विरोधात, लष्कराच्या विरोधामध्ये, हा देशभक्ती नाही, ही देशद्रोह आहे. मी आताच आपण सगळ्यांनी श्रीकांतची मुलाखत ऐकली, मिलिंदची ऐकली, त्याने सांगितलं अनुभव आलेले काय काय. आपल्या खासदार शिष्टमंडळ बत्तीस देशामध्ये गेलं. खऱ्या अर्थाने या शिष्टमंडळाने काय केलं, भारताची भूमिका जगाला पटवून दिली. आम्ही किती अटॅक सहन केले, तेव्हा जेव्हा पापाचा घडा पूर्ण भरतो आणि मग सहन करण्याच्या पलीकडे आपण जातो, त्यावेळेस मग आम्ही ऍक्शनला रिॲक्शन देतो, ती आम्ही दिली. आणि पाकिस्तानला कसं पाणी पाजलं तेही जगाला या लोकांनी सांगितलं. आणि त्याचबरोबर पाकिस्तानचा दहशतवादी बुरखा टरा टरा फाडण्याचं काम देखील या सात शिष्टमंडळांनी केलं.
एकामध्ये मिलिंद देवरा होते, एकामध्ये मगाशी सांगितलं मुलाखतीत श्रीकांतने, त्याच्यापेक्षा किती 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 सिनियर लोक होते, पण एका शिष्टमंडळाचं नेतृत्व तुमच्या श्रीकांतला करण्याची संधी मिळाली. याचा सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. पक्षाचा प्रमुख म्हणून पण आहे आणि एक बाप म्हणून पण मला त्याचा अभिमान आहे. आणि या दोन्ही खासदारांनी जे काम केलं त्यामुळे माझा देखील अभिमानाने ऊर भरून आला आणि तुम्हाला देखील या शिवसेनेचे दोन खासदार या भारताचं नेतृत्व करतात जगभरामध्ये, ही छोटी गोष्ट नाहीये. जे आता गल्लीमध्ये बसून जे काय मगाशी त्याला मिलिंदने उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे मी काय त्या चिखलामध्ये दगड टाकू इच्छित नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मोदीजींनी श्रीकांतला देखील शाबासकी दिली, त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली आणि मोदीजींनी श्रीकांतला म्हणाले, नवं नाव दिलंय भाऊ, कुठे भाऊ? मोदीजींनी शाबासकी दिली आहे. म्हणजे हे श्रीकांतचं श्रेय नाही, तुमच्या सगळ्या शिवसैनिकांचं श्रेय आहे. आणि म्हणून हे दोन खासदार आपले या भारताचं नेतृत्व जगभरामध्ये करण्याची संधी मोदीजींनी दिली आणि त्यामुळे मी मोदीजींचं पण अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि खासदार मिलिंद देवरा यांचंही अभिनंदन करतो आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो.